नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere आणि आज तुमच्यासाठी जापनीज तंत्रज्ञानाने आंबा लागवड हे घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो बघा, जेवढेही प्रगत राष्ट्र आहेत त्या प्रगत राष्ट्रांची शेती करण्याची टेक्निक वेगवेगळी आहे. आता इथे तुम्ही जपानमध्ये जर बघितलं तर इथं पॉली हाऊसमध्ये आंब्याची शेती केलेली आहे आणि त्यांचं टेक्निक किती सटीक आणि मस्त आहे ते बघा. आता हे बघा, व्यवस्थित अगदी पॉली हाऊसमध्ये, आणि विशेष म्हणजे त्यांनी बादल्यांमध्ये माती भरून तिथं झाडं लावलेली आहेत आणि अतिशय उत्कृष्ट. हेच मी भारतात तुम्हाला करून दाखवलं. तीन फूट बाय चौदा फूट डायरेक्ट जमिनीत लागवड करून दाखवली, तर बऱ्याच लोकांना ते अशक्य वाटलं. तर इथे बघा किती मस्त शेती आहे. पॉलिनेशन बघा, मधमाशांनी पॉलिनेशन मस्त फास्ट होत आहे. अक्षरशः थिनिंग करायची वेळ येते. आता तुम्ही बघा, विशिष्ट आंबे ठेवून अगदी जे नको आहेत ते थिनिंग करून टाकले जातात कात्रीने व्यवस्थित अशा पद्धतीने, आणि जेवढे आवश्यक आहेत तेवढेच आंबे ठेवून बाकीचे काढून टाकायचे आणि असे व्यवस्थित सेट झाले की असे व्यवस्थित अडकून टाकायचे. बघा किती सुंदर आहे. परंतु कसं आहे, भारतीय शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे की नवीन तंत्रज्ञान ॲक्सेप्टच करायची त्याची इच्छा नाही. बघा किती मस्तपैकी सेटिंग झालेली आहे त्याची, अगदी व्यवस्थित बॅगमध्ये, जेणेकरून फळमाशीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि फुल टेक्निकल शेती केली जाते. त्याच्यामुळे त्या लोकांना जास्तीत जास्त भाव मिळतो, एक्सपोर्ट होतो, क्वालिटी मिळते आणि उत्पादनाचा उच्चांक मिळतोय. बघा किती मस्त त्यांनी जे आपण बोरासाठी वापरतो ती बॅग वापरली आणि त्याला अशा प्रकारे सेट करून ठेवले. हे का करून ठेवलं तर ब जेव्हा फळ पिकून पडेल तेव्हा त्याच्यातच अडकून राहील. आता बघा बघा किती मस्त, म्हणजे फळ डॅमेज व्हायचं कारण नाही, अगदी व्यवस्थित सेटिंग करता येते आणि छान, त्याच्यामुळे छान प्रॉफिट पण होते आणि फळं खराब व्हायचा प्रश्नच निर्माण होत नाही. अशा प्रकारे आपण भारतात पण महाराष्ट्रात तालुका त्र्यंबकेश्वर, चिंचवडगाव, जिल्हा नाशिक येथे आपण डायरेक्ट जमिनीवर प्लांटेशन केलेलं आहे. तुम्हाला कधी पण येऊ शकता. आपण तीनशे साठ दिवस शिकवतोय. तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घ्या अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्रेपन्न चौसष्ट पासष्ट आणि सत्तर सत्तावन्न अठ्ठावन्न छप्पन झिरो सहा. Thank you.